आष्टी तालुक्यातील वाघळूज येथील बंजारा समाजाचे संत सेवालाल महाराज यांची जयंती महोत्सव उत्साहात साजरा. आष्टी तालुक्यातील बंजारा समाजाच्या 13 तांड्यांनी मिळून संत सेवालाल महाराज यांची जयंती उत्साहात साजरी केली. यावेळी तालुक्यातील बंजारा समाज मोठ्या संख्येनं उपस्थित होता. डीजेच्या व हलगीच्या तालावर मिरवणूक पार पडली. यावेळी आमदार सुरेश धस यांनी बंजारा समाजाच्या विविध मागण्या पूर्ण करतो असं आश्वासन दिले. या सर्व बातमीचा आढावा घेतला आहे आमचे कडा येथील प्रतिनिधी सोपान पगार यांनी.
आज सेवालाल जयंती निमित्त आमच्या तांड्याचा मान होता. आज या तांड्याच्या मानामुळे अण्णाला आमंत्रित केलेलं होतं आणि अण्णा आले. अण्णा आल्याच्या नंतर ज्या रस्त्याने आले, आल्याच्या नंतर आम्हाला विचारलं रस्ता, तर मी अण्णाने आम्हाला आश्वासन दिले की बुवा येत दुसऱ्या वेळेस मी येत्या वेळेस हा रस्ता क्लिअर असेल आणि सभा मंडप पण देऊ असं अण्णाने आम्हाला सांगितलं. त्यासाठी 1994.
प्रथम जय सेवालाल. आज आपण या ठिकाणी भवानीनगर तांडा या ठिकाणी जमलेलो आहोत आणि हा एक अनोखा सेवालाल महाराज जयंतीचा कार्यक्रम याच्यासाठी आहे. 13 ठिकाणच्या तांड्यांनी मिळून एकाच ठिकाणी सेवालाल जयंती साजरी केलेली आहे आणि प्रत्येक वर्षी वेगवेगळ्या तांड्याचं आयोजक पद भेटलं जातं आणि ह्या आयोजक पदामध्ये ह्या वर्षी हे भवानीनगर तांड्याला सौभाग्य भेटलं आणि या सौभाग्याचं सोनं करण्यासाठी भवानीनगर तांड्यामधील सर्व तरुण असतील, ग्रामपंचायत सदस्य असतील, महिला असतील, वृद्ध.
आमचे मुंबईवरून आलेले सर्व कर्मचारी बांधव, इथे बसलेल्या सर्व माझ्या माता भगिनी आणि आमचे सर्व वडीलधारी मंडळी, तरुण मित्र, या ठिकाणी काय आपल्याकडं मराठीमध्ये एक म्हण आहे की 13वा दिवसा झाल्याच्या नंतर बऱ्याच माणसाला आपण म्हणतो हरळ उगवलं. 13व्या दिवसाच्या नंतर माणसाला विसरलं जातं, परंतु ज्यांची जयंती आपण साजरी करतोय ते सेवालाल.